हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शनिवार शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. उत्तर रात्री दोन वाजून बत्तीस मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु कर्क राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तेव्हा शनीची शुभाशुभता जाणून घ्यायची असेल या राशींच्या जातकांना तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घेता येईल. मित्रांनो, जर शनिदेव आपल्याला अशुभ असेल तरच त्याची धार्मिक सेवा आपल्याला करावी लागणार आहे. शुभ असेल तर सेवा करण्याची गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांना आहे तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह हा दहा नोव्हेंबरपासून अस्तंगत होत चाललेला आहे. बुध ग्रह हा चोवीस नोव्हेंबरपासून उदय पावत चाललेला आहे. वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह तेरा जुलैपासून तर गुरुग्रह अकरा नोव्हेंबरपासून वक्री होत चाललेले आहे. तसे अस्तंगत, वक्री किंवा उदय ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिष आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीस सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्लपक्षे बृहस्पती वासरे धनिष्ठा नक्षत्रे ध्रुव योगे गरज करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न विकड़प्पा मोपात दुरितक्षय द्वारा से पार्वतीपति परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संकल्पते संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यामध्ये धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन पाच बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले डिसेंबर दिनांक दोन पाच आणि आठ. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन आठ तेरा आणि सोळा. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस डिसेंबर दिनांक आठ आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक पाच बारा आणि पंधरा. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि तीस डिसेंबर दिनांक दोन आणि पाच. वास्तुशांतीसाठी करणे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दिनांक पाच आणि सहा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त एकमेव आहे मित्रांनो, डिसेंबर दिनांक तीन. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सत्तावीस अठ्ठावीस आणि तीस डिसेंबर दिनांक पाच. यामध्ये आपण फक्त महादेवाच्या शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. पण यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर आपल्याला रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क करावा. आणि असा मुहूर्त जर आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून मिळवता येत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पण कुंडलीच्या माध्यमातून काढलेल्या मुहूर्तांमध्ये आपल्याला आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. हा फरक असतो यामध्ये मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. दिनविशेषमध्ये मित्रांनो बारा वाजून एकतीस मिनिटानंतर दुपार मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे अशुभ काळ याचा पूर्ण भद्राचा असणार आहे. या काळामध्ये आपण शक्यतो महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये, अन्यथा त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून आपल्या परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे दोन्ही प्रकारे श्राद्धक्रम करता येते मित्रांनो. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. हे श्राद्धक्रम आपण घरी करू शकता किंवा तीर्थक्षेत्री देखील करू शकता मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या क्रमकाने सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे या दीड तासाच्या काळात आपल्याला रेग्युलर जी कामे आहेत तीच करायची आहे. विशेष किंवा महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, अन्यथा त्यात आपल्याला अपयश येण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.